नमस्कार, मेरा नाम है वैशाली पाल. MediaPlus के आज के बुलेटिन में आपका स्वागत है. तो चलिए देखते हैं आज की कुछ ताज़ा खबरें.
रामनवमी सर्वत्र उत्साहात व जल्लोषात साजरी झाली. रामनवमीनिमित्त विविध ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सर्वत्र मंगलमय वातावरण निर्माण झाले होते. प्रभाग क्रमांक बासष्ट मध्ये रणजीत जोशी व वृषाली रणजीत जोशी ह्यांच्या संयोगाने व ह्यांच्या आयोजनाने श्रीरामनवमी मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी झाली. माजी नगरसेवक प्रभाग क्रमांक बासष्ट व माजी स्थायी समिती सदस्य, शहर उपशहर संघटक रणजीत जोशी व माजी नगरसेविका प्रभाग क्रमांक बासष्ट व माजी ह प्रभाग समिती सभापती व माजी महिला बालकल्याण समिती सदस्य वृषाली रणजीत जोशी ह्यांच्या आयोजनाने व नियोजनाने श्रीरामनवमी त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरी झाली. वृषाली रणजीत जोशी ह्यांच्या जनसंपर्क कार्यालयात श्रीरामनवमीनिमित्त मंगलमय वातावरण निर्माण झाले होते. एक भजन कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. श्रीरामनवमीनिमित्त निघण्यात आलेल्या या पालखी सोहळ्यात सहभागी झालेल्यांना रणजीत जोशी, वृषाली जोशी ह्यांच्याकडून सरबत व लाडू वाटप करण्यात आले. रणजीत जोशी ह्यांनी पालखी सोहळ्याचा लाभ घेत, पालखीचे दर्शन घेत पालखीच्या मिरवणुकीमध्ये सामील झाले. रणजीत जोशी, वृषाली जोशी ह्यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचा मोठ्या प्रमाणात नागरिकांनी लाभ घेतला. रणजीत जोशी, वृषाली जोशी हे नेहमीच विविध समाजोपयोगी व लोकोपयोगी उपक्रम राबवित असतात. त्यांचे सर्वच उपक्रम स्तुत्य व वाखाणण्याजोगे असतात.
जय श्रीराम. आज वॉर्ड क्रमांक बासष्ट शास्त्रीनगर येथे माजी नगरसेवक रणजीत जोशी यांच्या माध्यमातून राम जन्मोत्सव साजरा होत आहे. आज रामनवमीनिमित्त सकाळी ओंकार भजनी मंडळ यांचे सुंदर असा भजनाचा कार्यक्रम सादर झाला आणि आज संध्याकाळी रवळनाथ काळकाई भजन मंडळ ह्यांच्यातर्फे श्रीरामांवर आधारित कथा आणि संगीताचा कार्यक्रम साजरा झाला. तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सनातन यांच्यामार्फत जी रामनवमीची रॅली निघाली त्यामध्ये आम्ही सर्वांना लाडू प्रसाद आणि सरबतचे वाटप केले आणि असं उत्साहात आज संपूर्ण नागरिकांच्या सहयोगाने आज रामजन्मोत्सव शास्त्रीनगर प्रभागामध्ये साजरा करण्यात आला. पुन्हा एकदा सर्वांना मी श्रीरामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ये थी आज के बुलेटिन की कुछ ताज़ा खबरें. ऐसी ही ताज़ा खबरों के लिए हमारे साथ बने रहिए. तब तक के लिए जय हिंद, जय महाराष्ट्र.